अशिक्षितपणाचा गैरफायदा उचलत महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी दीर, जाऊ, पुतण्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
महिलेच्या अशिक्षितपणाचा फायदा घेत जवळच्या नातेवाईकांनी वृद्ध महिलेची फसवणूक केली. व्यवहारापोटी ठरलेली सोलापूर जनता बँकेत जमा केलेली 6 लाखांची रक्कम स्वतः काढून घेत फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी दीर, जाऊ, पुतण्या, भाचा यांच्यासह 5 जणांवर फसवणुकीचा गुन्हा सदर बाजार पोलिसात दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, विजयालक्ष्मी नागनाथ बोगा, वय 64, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नागनाथ भूमय्या बोगा, पुष्पावती नागनाथ बोगा, गुपेश नागनाथ बोगा, प्रशांत दशरथ कुडक्याल, राजेश चिप्पा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना 18 मार्च 2024 ते आस्तागायत दुय्यम निबंधक कार्यालय उत्तर सोलापूर आणि सोलापूर जनता सहकारी बँक पाच्छापेठ शाखा इथं घडली. 18 मार्च 2024 रोजी विजयालक्ष्मी यांच्या वडिलांचं वर्षश्राद्ध असल्यानं त्या भाऊ दशरथ कुडक्याल यांच्या घरी गेल्या होत्या. त्यावेळी विजयालक्ष्मी बोगा यांचे दीर नागनाथ, जाऊ पुष्पावती, पुतण्या भूपेश, भाचा प्रशांत आणि नातलग राजेश चिप्पा यांनी संगनमत केलं. काम असल्याचा बहाणा करून विजयालक्ष्मी यांना त्यांनी पाच्छापेठेतील जनता बँकेच्या शाखेत नेलं. फॉर्मवर त्यांचे अंगठे घेऊन त्यांच्या नावे बँकेत खातं उघडलं. त्यानंतर विजयालक्ष्मी यांच्या पतीच्या नावे शासनाकडून पैसे मिळणार आहेत, जिल्हा परिषदेत सर्व काम झालं आहे, आपल्याला कार्यालयात जाऊन फक्त सह्या करायच्या बाकी आहेत असा बहाणा करून विजयालक्ष्मी यांना रजिस्ट्रार कार्यालयात नेलं. त्यांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेत महापालिकेच्या हद्दीत असलेलं त्यांचं घर आरोपींनी खरेदी करून नागनाथ आणि पुष्पावती यांच्या नावावर करून घेतलं. त्यानंतर दस्तामध्ये व्यवहारापोटी ठरलेली 6 लाखांची रक्कम विजयालक्ष्मी यांच्या जनता बँकेच्या खात्यात जमा केल्याचं दाखवलं. मात्र ती रक्कम आरोपींनी विजयालक्ष्मी यांच्या संमतीविना 27 मार्च, 30 मार्च आणि 3 एप्रिल 2024 रोजी परस्पर काढून घेतली. ती रक्कम विजयालक्ष्मी यांना न देता फसवणूक केली असल्याचं पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप हे करतायत.